See?
American album.
Yes, American album. <laughs> हे बघ.
म्हणजे खरं सांगायचं तर रंगभूमी ही बॅकस्टेजच्या लोकांमुळे उभी असते. तर मला वाटतं कुठल्याही नाटकांच्या बक्षिसामध्ये लाईट्स आणि म्युझिकला बक्षिसं असतात, पण ते कंपोज करणाऱ्याला असतात, ऑपरेटला दिलं पाहिजे, सेट लावणाऱ्याला बक्षीस दिलं पाहिजे, नेपथ्य डिझाईनला बक्षीस असतं, नेपथ्य लावणाऱ्याला त्यांच्या कष्टाचं काही कुठे मला वाटत नाही मूल्यमापन होतं असं.
Congratulations, happy birthday, happy anniversary.
Thank you. पण निशी, आजपासून तू माझा फक्त मेवणा नाहीस, आपल्या सनशाईन कंपनीचा एम्प्लॉई सुद्धा नाहीस.
म्हणजे म्हणजे माझं काही चुकलं का मी?
Because I have promoted you the director of Sunshine Company from today. Congratulations.
Oh, thank you Daji, thank you.
Daji. Okay. Accept. Thank you, not accept.
Why?
हे सगळं तुझ्या कर्तृत्वाने मिळवलंस. चार्ल्स लिपमन काय म्हणतो? ABC of success, ability breaks courage. All that three. Keep it up.
Thank you.
American album हे एका मराठी कुटुंबाचं अमेरिकेत राहणाऱ्या त्यांच्या आयुष्याचं आलेख मांडणारं नाटक आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की जेव्हा अमेरिकेत भारतीय माणसं राहायला जातात तेव्हा तिथल्या जीवन पद्धतीशी त्यांना जुळवून घ्यायला लागतं. पण जी माणसं इथे वाढलेली असतात, लहानाची मोठी झालेली असतात आणि तिकडे गेल्यावर त्यांना व्यवसायानिमित्त तिकडे त्यांचं आयुष्य जातं, त्यांना मुलं होतात, ती मुलं मात्र तिकडे वाढतात. त्यामुळे आईवडिलांचं बालपण आणि मुलांचं बालपण याच्यात दोन संस्कृतीचा फरक असतो आणि त्या संस्कृतीचा संघर्ष होतो. त्यात काही चूक बरोबर असं असत नाही, पण जे संघर्षाच्या गोष्टी असतात त्या मात्र कायम असतात, ते ताण निर्माण होतात आणि त्या ताणाचं अतिशय मर्मभेदक चित्रण करणारं असं हे नाटक आहे. अमेरिकेत असलेल्या एका मराठी कुटुंबाची मुलगी जी तिथे वाढली आहे, तिच्या आयुष्याबद्दलच्या कन्सेप्ट, तिच्या एकंदर नात्यांबद्दलच्या संकल्पना, तिचं ते नात्यांना जपण्याच्या पद्धती आणि या भारतीय माणसांच्या, मराठी माणसाच्या पद्धती जे इथे वाढले आहेत, इथून मोठे झाले आहेत लहानाचे, त्यात खूप फरक पडतो. त्यातनं गैरसमज तयार होतात, त्यातनं काही ताण तयार होतात, त्यातनं असं वाटायला लागतं की हा बरोबर आहे का हा बरोबर आहे. तर दोघांच्याही बाजूने अगदी क्लिअर कट आर्ग्युमेंट करणारं नाटक आहे. म्हणजे कोणाला तरी चांगलं आणि कोणाला तरी वाईट असं न म्हणता जे आहे ते असं आहे आणि त्यातले संघर्ष आपण जपले पाहिजे. त्यातल्या त्या कुटुंब प्रमुखाची भूमिका मी करतोय, हरिहर कानेटकर.
भारतातनं गेलेला, भारतात दादरच्या चाळीत वाढलेला माणूस, प्रचंड कष्टातलं बालपण, तिथे जाऊनही अपरिमित कष्ट चालू होऊन एका अत्यंत उच्च पदाला पोचलेला, एक ज्याला इलाईट क्लास म्हणता येईल अमेरिकेतल्या, अशा क्लासमध्ये जगणारा हा माणूस आहे. त्याचं एक स्वतःचं भूतकाळ आहे जो तो विसरू शकत नाही. त्याचं एक तिथल्या आयुष्यात जगण्याची एक आरामदायी शैली आहे, एक अतिशय लक्झरियस लाईफ आहे. ते तो रोज भोगतो, ते तो जगतो, पण त्याचं मन मात्र भारतात अडकून पडलं आहे. तिथल्या गोष्टीला निकष तो भारतीय जीवनाचे लावतो आणि त्यामुळे त्याच्या मुलीत आणि त्याच्यात संघर्ष होतो, त्याच्या कुटुंबात त्याच्यात संघर्ष होतो. त्या मानाने त्याची बायको फार पटकन तिथल्या संस्कृतीला ॲडॅप्ट करते. मूल्यव्यवस्था जी असते ती आपल्या बालपणाशी जोडलेली असते आणि मूल्यव्यवस्थेच्या आधारे माणूस लोकांशी वागतो किंवा विचार करतो. तर ते या नाटकात खूप छान मांडलेलं आहे. खूप अल्बम आहेत, कारण मी खूप आयुष्य वेगवेगळ्या ठिकाणी काढलं आहे. 70 देशात गेलो आहे माझ्या आयुष्यात, अनेक देश राहिलो आहे, त्यामुळे अनेक अल्बम आहेत आयुष्याचे, प्रत्येक वेळेचे स्नॅपशॉट आहेत. त्या त्या वेळेचं आयुष्य त्या त्या कॉन्टेक्समध्ये पाहिलं की तो अल्बम मला आठवतो ना कधी. त्यामुळे नाटक करताना मला एक फायदा असा झाला की मी अमेरिकेत राहत होतो, त्यामुळे तिथल्या माणसांची ती जी भावनिक घुसमट आहे त्याचा मी काही अंशाने अनुभव घेतला आहे. माझी मुलं जरी भारतात जन्माला आली होती तरी तो घुसमट मी बघतो, माझ्या तिथल्या मित्रांची बघायचो, तिथे वाढलेल्या लोकांची बघायचो, तिथे येणाऱ्या वृद्ध माणसांची बघायचो. माझे खूपच अल्बम असे आयुष्यातले असल्यामुळे एक आपलं काय होतं की जेवढ्या आपण संघर्षातनं जातो आयुष्यात किंवा चेंजेसमधून जातो, बदलातून जातो, तेवढ्या आपण आपलं आयुष्य वेगळं घडत जातं आणि त्याचा अनुभव मी आयुष्यभर घेतला आहे. त्यांच्या खूप कॉमेंट्स आले आहेत. अमेरिकेतल्या काही लोकांनी, मराठी कुटुंबांनी येऊन नाटक बघितलं आहे. अनेक प्रयोग झाले त्याचे. आता आजचा 31वा प्रयोग आहे. बऱ्याच म्हणजे मला माहितीप्रमाणे 20-25 तिथल्या कुटुंबांनी तरी येऊन नाटक बघितलं आहे. ज्यांची मुलं तिथे आहेत अशी माणसं तर रोज बघायला येतात. त्यांना खूप त्याचं जाणवतं, त्यांना आपल्या आयुष्यातले पदर जाणवतात. म्हणजे अनेक प्रेक्षक येतात आणि सांगतात की मला रडू आलं, मला माझ्या मुलीची फार पोटातनं आठवण आली, मला माझे वडील आठवले, असे खूप प्रसंग सांगतात. तुम्ही नाटक बघाल तेव्हा तुमच्या आयुष्याचे असलेलं त्याचं साधर्म्य तुमच्या लक्षात येतं, कारण तसं सामान्य आयुष्य असतं सगळ्यांचं आणि ते भावनिक प्रसंग पण तसेच असतात. त्यामुळे त्यात खूपच लोकांना कनेक्ट व्हायला जागा आहेत. पुरुषोत्तम बेर्डेंबरोबरचं माझं हे दुसरं नाटक आहे. आधी मी गांधी विरुद्ध सावरकर केलं होतं. पुरुषोत्तम बेर्डे वेगळ्या पद्धतीने विचार करतात. त्यांचं एक तर सेट, म्युझिक आणि त्या नाटकाचं प्रेझेंटेशन याच्यावर फार जोर असतो आणि त्यांचा अनुभव प्रदीर्घ आहे रंगभूमीवरचा. त्यामुळे त्यांना ते एखादा त्या नाटकाचा सेट बघितलं तर अत्यंत लॅव्हिश असा सेट आहे. म्हणजे पुरुषोत्तम बेर्डे यांना कॉन्टेक्स्ट कळतो नाटकाचा, सेटमध्ये, म्युझिकमध्ये. त्यांचं म्युझिकसुद्धा नाटकाचं वेगळं आहे आणि ते सगळ्याच तांत्रिक ह्याच्यात पारंगत असल्यामुळे तिथे असण्याचा फरक नक्कीच पडतो.
रंगभूमीसारखं आनंदाची गोष्ट नाही. पिक्चर नाटक याच्यात मी नेहमी नाटक निवडेल, कारण नाटक हा लाईव्ह एक्सपिरियन्स आहे. ते त्यावेळेला घडतं, त्याला रिटेक नाही, तिथे चुकीला माफी नाही आणि तुमच्या कम्युनिकेशनला तिथे कुठलाही परत एकदा सीन घेऊन बघू, करेक्ट करून बघू असं काही नाही. जे घडतं ते लाईव्ह, चुका लाईव्ह घडतात, चांगलं लाईव्ह होतं, रिस्पॉन्स लाईव्ह असतो. तिथल्या इथे पावती मिळते, तिथल्या इथे मिळत नाही, सगळं तिथल्या इथे घडतं. त्यामुळे नाटक हे तुम्हाला कायम टोजवर ठेवतं, तुम्हाला ते तुमच्या नेहमी तुम्हाला अलर्ट ठेवतं. चित्रपटात आपल्याला करेक्ट करता येतं बरंच, नाटकात तशी सोय नाही. म्हणून नाटक माझा फार आवडता भाग आहे.
तर ज्यांच्यामुळे नाटक सुंदर दिसते, पडद्यावर कलाकार काम करतात, तर त्या पडद्यामागच्या कलाकारांबद्दल काय सांगाल?
ते त्यांचे सगळ्यात जास्त कष्ट असतात. आम्ही ज्यावर परफॉर्म करतो, असं म्युझिक ऑपरेट करणारे, लाईट्स ऑपरेट करणारे, सेट लावणारे, विविध प्रकारचं तिथली प्रॉपर्टी स्टेजवरची सांभाळणारे, असे कलाकार खूप धावपळ करत असतात. प्रत्येक सीन करता ते अक्षरशः जीवापाड मेहनत घेतात. आणि नाटक सुरू असताना नाटकात परत चुकीला माफी नसल्यामुळे किंवा रिटेक नसल्यामुळे त्यांना अत्यंत अलर्ट राहून काम करायला लागतं. म्हणजे खरं सांगायचं तर रंगभूमी ही बॅकस्टेजच्या लोकांमुळे उभी असते. परफॉर्म करणारा परफॉर्म करतो, मी त्याला ते श्रेय घेणार, काढून घेणार नाही, पण तुम्हाला परफॉर्म करण्याकरता असलेलं एन्व्हायरमेंट सतत न चुकता तसं ठेवणं ही मोठी तपश्चर्या आहे. आणि रंगभूमीची बॅकस्टेजचे कलाकार त्याकरता फार वाखाणले गेले पाहिजे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. खरं तर मला वाटतं कुठल्याही नाटकांच्या बक्षिसामध्ये लाईट्स आणि म्युझिकला बक्षिसं असतात, पण ते कंपोज करणाऱ्याला असतात, ऑपरेटला दिलं पाहिजे, सेट लावणाऱ्याला बक्षीस दिलं पाहिजे, नेपथ्य डिझाईनला बक्षीस असतं, नेपथ्य लावणाऱ्याला त्यांच्या कष्टाचं काही कुठे मला वाटत नाही मूल्यमापन होतं असं. हो, ती त्याचं अप्रतिम काम करते ती. आणि कसं असतं की त्या वयात जे जाणवतं ते त्या ॲक्ट्रेसला, ते जो ज्या वयाचा रोल आपण करतो ते वय जाणवलं पाहिजे, ते वय आपल्या बॉडी लँग्वेजमधनं कळलं पाहिजे, ते उच्चारातून कळलं पाहिजे, ते मॅनरिझममधनं कळलं पाहिजे. ज्यांना ते आपलं वय समजतं त्यांचे अभिनय वेगळा नेहमी सहज होतो आणि तो अभिनय वाटत नाही, ते नॅचरल वाटतं. अमृता फार छान काम करते या नाटकात. मी आत्तापर्यंत एक 12 नाटकं केली, त्यातली 4 प्रायोगिक होती, 8 व्यावसायिक होती. मला बऱ्याच वेळेला 2-3दा राज्य शासनाचं मेडलही मिळालं आहे, कामाचं नॉमिनेशन्स मिळाली आहेत. चित्रपटामध्ये मी बऱ्याच आत्तापर्यंत 21 चित्रपट, 21-22 चित्रपटात कामं केली, त्यातले 2 इंग्लिश चित्रपट आहेत, एक हिंदी आहे, 2 हिंदी आहेत, बाकी मराठी आहे. पण माझं स्वतःचं आणि मी सिरियल तर खूपच केले, मी 19 सिरियल केले, पण माझा कल तो आहे तो नाटकाकडे आहे तिघांपैकी. माझं प्रेम नाटकावर जास्त आहे, कारण मला ते लाईव्ह जे असतं त्याचं मला एनर्जी जास्त वाटते. ते अजून जन्म म्हणून एक चित्रपट आहे रीमा लागून बरोबरचा माझा, बदाम राणी गुलाम चोर एक चांगला चित्रपट झाला होता, राज का रण नावाचा एक चित्रपट आहे, एक पाणी म्हणून चित्रपट आहे, एक रेती म्हणून चित्रपट आहे, एक मला वाटतं याच्यावरचा एक चित्रपट आहे, कशावरचा, एका एका म्हणजे मी त्यात आमदाराची भूमिका केली होती. नंतर एक बालकवींवरचं मी नाटक केलं होतं यमक नावाचं, त्यात पण बालकवींच्या म्हणजे तो एक वेगळा रोल होता एका आमदाराचा त्याच्यामध्ये, तो फार वेगळा होता. प्राईस टॅग नावाचं एक नाटक मी केलं होतं प्रायोगिकचं, त्याचा पण रोल खूप वेगळा होता. वेगवेगळ्या प्रकारचे रोल करणं हा चॅलेंज असतो आणि मला आवडतं की आपण नवीन चॅलेंज घ्यावा. आपल्याला सूट न होणारा रोल करण्यात जास्त मजा असते. देऊळबंदमध्ये ते होतं, कारण वेगळा रोल होता आणि तो डबल रोल होता, म्हणजे शंकर महाराज पण होते आणि तो IBचा ऑफिसर पण असतो.
हो.
खूप आठवणी असतात. काही वेळेला प्रयोग होतात, प्रयोगामध्ये ॲडिशन घेतले जातात, त्याचा आपल्याला हसू येतं. अनेक वेळेला वाक्य विसरतो आपण, पटकन पुढे निघून जातो, बाकीचे लोक अवाक होतात. नाटक हे सतत एक घडणारी प्रक्रिया आहे आणि ती लाईव्ह असल्यामुळे काय होतं की तुमचा पाय घसरत नाही असं नाही, घसरू शकतो, पण तो सावरण्यात जी गंमत आहे त्याचा आणखी आनंद वेगळा आहे. असे खूप नाटकात खूप किस्से घडले. रमेश भाटकरवर प्रेमाच्या गावा नाटक करत असताना तिथे माझी एक अशी रागीट बापाची भूमिका होती आणि ती एंट्री व्हायची तेव्हा मी एकदा एंट्री घेतानाच हिडीस फिडीस असं म्हणलो. ते वाक्य नव्हतं पण हिडीस फिडीस ही वृत्ती असते, पण मी ते वाक्य घेतलं. तर अशा अनेक गोष्टींचे किस्से घडतात ज्याची फार ऐनवेळेला मजा येते. असं खूप अनुभव आहे. फार चांगली गोष्ट आहे. चांगलं ते 7-8 ठिकाणी झालं. आता परवा 14व्यांचा कार्यक्रम झाला, तो पण छान झाला. हो, 8 ठिकाणी ते नाट्यसंमेलन झालं, ते चांगलं आहे. म्हणजे त्यांनी फार प्रशांत दामले आणि त्यांच्या टीमने फार चांगल्या पद्धतीने ते केलं. So it's a good thing. 100 वर्ष एखादं संमेलन चालवणं ही सोपी गोष्ट नाही. सगळ्या रंगकर्मींचे ऋण त्याकरता मानले पाहिजे. प्रेक्षकांनी रंगभूमीवर प्रेम करायला हवं, नाटकाला यायला हवं. मला समजू शकतं की भाडी जास्त असल्यामुळे तिकीट दर जास्त असतात, पण या ट्रॅपमधनं आपण बाहेर आलं पाहिजे. प्रेक्षकांनी आपले ग्रुप बनवले पाहिजे. ग्रुप असले की डिस्काउंट देता येतात आम्हाला सुद्धा, म्हणजे आम्हाला परवडतं, कारण संख्या आणि गणित असं गणित आहे नाटकाचं. प्रेक्षकांनी नाटकं मात्र पाहिली पाहिजे. घरी बसून TV serial पाहू नका असं मी म्हणणार नाही, पण थोडे कष्ट घेऊन रंगभूमीला ऊर्जितावस्था आणणं प्रेक्षकांचं पण काम आहे. त्यांनी त्यांचं प्रेम आहे, पण ते प्रेम व्यक्तही करता आलं पाहिजे असं मला वाटतं.